नेपाळमध्ये आंदोलनादरम्यान तोडफोडीच्या घटनेत सहभागी असलेल्यांची चौकशी केली जाईल, असं नेपाळच्या हंगामी पंतप्रधान सुशीला कार्की यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत कार्की आज बोलत होत्या. मी आणि माझे सहकारी सत्ता उपभोगण्यासाठी पदावर आलेले नाही असं सांगत, हे हंगामी सरकार सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ राहणार नाही. आम्ही नवीन संसदेकडे जबाबदारी सोपवू, मात्र हे नेपाळी नागरिकांच्या पाठिंब्याशिवाय यशस्वी होणार नाही, असंही त्या म्हणाल्या. दरम्यान नेपाळमध्ये पुढच्या वर्षी पाच मार्चला संसदेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करावं, असं आवाहन नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी केलं आहे. या निवडणुकांना जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याची संधी समजून पक्षांनी काम करावं, असं आवाहन त्यांनी जारी केलेल्या निवेदनात केलं आहे. अत्यंत कठीण आणि अनिश्चित परिस्थितीतून संवैधानिक मार्गानं पुन्हा सरकार स्थापन करण्यात यश आलं असून आता जनतेनं शांतता राखावी, असं त्यांनी म्हटलं आहे.